ShivanyasFashion world आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तरी आज आपण साधी पॅन्ट कशी तयार करायची, साधी म्हणजे एक पंजाबी पॅन्ट कशा पद्धतीने तयार करायची ते बघणार आहे. तर इकडून आपण 12 इंच माप घेतलं, त्याच्यानंतर इकडून आपण 37 इंचावरती एक माप घेतोय. आधी मी मापे टाकून ठेवलेले आहेत, त्याच्यावर पटकन मी तुम्हाला दाखवून घेते. तर इकडे आपण 14 इंचावरती खून करून घेतली, त्याच्यानंतर 14 इंचावरती एक लाईन आपली आलेली आहे, हिपची जी लाईन आहे ती 14 इंचावरती आहे. त्याच्यानंतर <coughs> इकडूनही 12 इंचावरती आपण खून करून घेणार आहे. इकडून 2 इंचावरती खून करून घ्यायची आणि 1.5 इंच एक्स्ट्रा, ठीक आहे. त्याच्यानंतर वरतीही 1.5 इंच घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने एक आकार देऊन घ्यायचा आहे. तर इकडे बॉटमला मी 9 इंच घेते, 7 इंच आपलं माप असेल आणि 2 इंच मी सिलाई मार्जिनसाठी ठेवत आहे. असे 9 इंच पूर्ण घेतले. इकडे बघा 37 इंच पूर्ण उंची झाली आहे. इकडे मी 2 इंचावरती खून करून घेतली, इकडूनही 2 इंचावरती खून करून घेतली. तर अशी एक आपण सरळ लाईन करून घेणार आहे. तर त्याच्यानंतर आपण पूर्ण इथे उंची बघून घ्या, 2 इंचावरती सोडून दिलेत, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर आपण जे बॉटम आहे, बॉटम आपण एक 6 इंचापर्यंत घेणार आहे. म्हणजे जे आपण डिझाईन करणार आहे, ॲक्च्युली आपण प्लेट्सच्या डिझाईन करणार आहे बॉटमच्या साईडला. तर त्या डिझाईनसाठी आपण 6.5 अशी त्याची height ठेवलेली आहे. तर ठीक आहे, अशा पद्धतीने हा वरचा जो पार्ट आहे, मेन पार्ट, तो आपला कंप्लीट झाला आहे मापे टाकून, ठीक आहे. मापे मी आधीच टाकले होते, तो व्हिडिओ करायचा राहिल्यामुळे मी फक्त आता मापे कशा पद्धतीने टाकायचेत हे सांगितलेलं आहे. व्हिडिओ व्यवस्थित बघितला तरी मापे कशा पद्धतीने आपण टाकले ते व्यवस्थित समजून जाईल. तर हा अशा पद्धतीचा पूर्ण आपला साध्या पॅन्टचा, सिंपल पंजाबी पॅन्टचा एक स्ट्रक्चर आपलं तयार झाला आहे. बघा ही 4 फोल्ड आहेत, आपण 2 एफ आपला जो फोल्ड आहे तो आपल्या साईडला आहे आणि अशा पद्धतीचे कापड आपण टाकून हे मापे टाकलेले आहेत, ठीक आहे. व्हिडिओ आधी व्यवस्थित बघा, 4 फोल्ड आहे, हे व्यवस्थित 4 फोल्ड व्यवस्थित करून घ्या, म्हणजे ते व्यवस्थित मापे टाकता येतील, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण खालती जे डिझाईनसाठी आपण मापे घेतली नव्हती ती मापे आता आपण कंप्लीट करून घेऊया, ठीक आहे. आता इकडे 9 इंच आपण घेतलं आहे, तर तसंच मला 9 इंच आणि त्याच्यात प्लेटसाठी थोडं ॲडिशनल कापड अशा कापडाची गरज आहे. तर मला थोडं जास्त कापड लागेल, त्याच्यामुळे मी हे कापड घेतलेलं आहे. ह्या कापडाचा यूज करून मी थोडं प्लेट्स तयार करणार आहे. तर बघा ह्याच्यामध्ये प्लेट्स करणारे म्हणजे खाली बॉटमच्या साईडला पंपकिन टाईप ऑफ डिझाईन एक येते, त्या डिझाईन दिसताना वगैरे छान दिसते, लहान मुलींना वगैरे ती मस्त अशी दिसते डिझाईन. तर ही डिझाईन एकदा ट्राय केली तरी चालेल. आणि जरी ही डिझाईन आवडत नसेल तरी तुम्ही सिंपल साधी पॅन्ट जरी तयार करायची असेल डिझाईन सोडून तरी तुम्ही ह्या पद्धतीने कंप्लीट करू शकता. फक्त बॉटम जो आहे तो बॉटम तुम्ही ॲज it is खालीपर्यंत घ्यायचा, ठीक आहे. म्हणजे पूर्ण जी उंची आपण घेत होतो ती पूर्ण उंची तुम्ही ॲज it is घेतली तरी चालेल. इकडे बघा इकडे आपण थोडं जेवढं आपलं 9 इंच तर आपल्याला बॉटमसाठी लागणारच आहे 9 इंच आणि त्याच्यामध्ये ॲडिशनल कापड असं मिळून 14 इंच मी माप घेते. ठीक आहे, इकडे 6.5 इंचावरती खून केली, इकडूनही 6.5 इंचावरती खून करून घेतली. ठीक आहे, एक सरळ लाईन करून घेऊया, एक सरळ लाईन करून घेऊया. ठीक आहे, हा पण हे कापड टू फोल्ड आहे. ठीक आहे, ह्याच्याने काय होईल की आपलं जे बॉटम आहे त्या बॉटमसाठी हा कापडाचा व्यवस्थित उपयोग होईल. हे टू फोल्ड कापड आहे. ठीक आहे, तर हे उंची एकदा बघून घेतली. ठीक आहे, 6, 6.5पर्यंत जर झालं तर एकदम ॲक्युरेट असे आपली उंची बसते, म्हणजे आपल्याला जास्त काही जास्त प्रॉब्लेम येणार नाही, म्हणजे उंची जी आहे ती आपली व्यवस्थित येईल. ठीक आहे, अशा पद्धतीने आपले सगळे मापांचा क्रॉस चेक पण करून झालं आहे. त्याच्यानंतर हे कापड कट करून घेऊया. ठीक आहे, आता कापड कटिंग इकडे आपले कंप्लीट झालं आहे. ह्याच्यानंतर स्टिचिंग बघूया. स्टिचिंग हे अगदी इझी आहे, अगदी पटकन अर्ध्या तासामध्ये पॅन्टचं स्टिचिंग कंप्लीट होऊ शकतं, अशा पद्धतीचे स्टिचिंग असते. सो हे बघा, हे अशा पद्धतीचे आपण डिझाईन तयार करतोय. ठीक आहे, बॉटम साईडला अशा पद्धतीची डिझाईन तयार करतोय. तर ह्याच्यामध्ये जर तुमच्याकडे कॉटनचं कापड असेल तर कॉटनचं कापड नक्की घ्या, कारण कॉटनच्या कापडावर अगदी छान पद्धतीने ही डिझाईन दिसते. सो कॉटनचं कापड घ्या, म्हणजे मस्त अशी डिझाईन तयार होईल. तर ठीक आहे, हे 4 फोल्ड आहेत आपले. ठीक आहे, हे पण लक्षात ठेवा की आपण 4 फोल्ड केले होते, म्हणजे दोन्ही साईडसाठी आपला एक्झॅक्ट मापाचे कापड तयार होतील. ठीक आहे, हे ओपन करून घेऊया. आता दोन्ही पार्ट जे आहेत ते दोन्ही पार्ट्स आपले सेपरेट करून घेऊया, म्हणजे आपण जे डिझाईन अटॅच करायची ती आपल्याला व्यवस्थित अटॅच करता येईल. ठीक आहे, त्याच्यानंतर आता आपण प्लेट्स तयार करून घेतलेत. बघा बघा ह्या पद्धतीने आपण प्लेट्स तयार करून घेतलेत. ठीक आहे, हे जोडून पण घेतलं आहे, प्लेट्स तयार करून घेऊन ते आपल्या पॅन्टला जोडून पण घेतलेलं आहे. बघा असं छान पद्धतीचे प्लेट्स तयार होतात कॉटनच्या कापडावरती किंवा जर आपल्याकडे जॉर्जेटचं वगैरे कापड असेल त्याच्यासाठी पण अगदी छान असा डिझाईन दिसते ही. ठीक आहे, ज्या पद्धतीने आपण एका साईडला ही डिझाईन तयार करून घेतली त्याच पद्धतीने सेम आपण दुसऱ्या साईडला ही डिझाईन तयार करून घ्यायची. ठीक आहे, तर दोन्ही साईडला आपली डिझाईन करून तयार झालेली आहे. आता आपण हे दोन्ही पार्ट जे आहेत ते एकमेकांना जॉईन करू. बघा ह्या पद्धतीने आता ह्या पार्ट जो आहे तो पार्ट आपण जॉईन करणार आहे. ठीक आहे, पहिले तर आपण इकडे स्टिच देऊन घेऊया. बघा ह्या साईडला आपण स्टिच देऊन कंप्लीट झाली. आता इकडच्या साईडला आपण स्टिच द्यायची आहे. ठीक आहे, इकडच्या साईडलाही स्टिच देऊन कंप्लीट झाली आहे. ठीक आहे, आता ह्याच्यानंतर जो आपण नाडीसाठीची जागा करणार आहे ती जागा थोडीशी स्टिच द्यायची ठेवायची आहे, म्हणजे आपण व्यवस्थित जे जागा नाडीची जी जागा आहे ती व्यवस्थित आपण करू शकतो. ठीक आहे, बघा ह्या पद्धतीने करून घेतलं होतं.
आता हे आपण फोल्ड करून अशा पद्धतीने फोल्ड करून एक आपण नाडीसाठी स्पेस तयार करूया. बघा ह्या पद्धतीने आपण स्टिच करून घेतलं आहे, नाडीसाठीही ओपन स्पेस ठेवला आहे. तर ह्या अशा पद्धतीने आपला पूर्णपणे पॅन्टचा जो वरतीचा पार्ट आहे तो पार्ट कंप्लीट झाला आहे. आता बघा हे मधली जी सेंटर लाईन आहे ती सेंटर स्टिच आपण आता देऊन घेतोय. बघा अशा पद्धतीने इकडे आपण मधली ही सेंटर स्टिच किंवा आपली जी टिप आहे ती टिप टाकून घेतलेली आहे. ह्या पद्धतीने अगदी अर्ध्या तासामध्ये, आता मी सांगताना तेवढा वेळ नाही लागत कारण व्हिडिओ फास्ट होतो, पण अर्धा तास फक्त आपल्याला स्टिच करायला जातो. अर्धा 15 20 30 मिनिट 20 मिनिट मॅक्झिमम 20-25 मिनिटामध्ये ही पॅन्ट तयार होते. आपण कंटिन्यू जर बसलं तर 20-25 मिनिटामध्ये ही पॅन्टचं स्टिचिंग कंप्लीट होतं. मापे फक्त आपल्याला व्यवस्थित टाकावे लागतात. बघा ह्या पद्धतीने आपली पॅन्टची डिझाईन पण छान पद्धतीने झाली आणि एक पॅन्टसुद्धा मस्त अशी तयार झाली आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, आपला चॅनल सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ छान छान साधे सिंपल व्हिडिओज आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळतील. तुम्ही जर शिकायचं असेल, छोटं छोटं छोट्या छोट्या गोष्टींवरती ट्राय करायचं असेल तर व्हिडिओज नक्कीच बघत जावा. अगदी छान सोप्या पद्धतीने सांगितलेलं असतंय. तर बघा ह्या पद्धतीने आपली पॅन्ट कंप्लीट झालेली आहे. Thank you.